नमस्कार, अनुभव संतांचे यूट्यूब चॅनलवर आपलं स्वागत आहे. आज आपण एका महान संताच्या जीवनातील असामान्य प्रसंग अनुभवणार आहोत. श्री संत वामनभाऊ महाराज, ज्यांच्या बोलण्याने निसर्गही आपला मार्ग बदलतो, यांनी समाजाला भक्तीचा मार्ग दाखवला. शेवटपर्यंत पहा आणि जाणून घ्या या प्रसंगाचा अद्भुत अनुभव. आणि हो, आमच्या चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा, कारण आम्ही आणत राहणार आहोत संतांच्या जीवनातील प्रेरणादायी कथा. श्री संत वामनभाऊ महाराज हे महाराष्ट्रातील एक प्रसिद्ध संत होते. आपल्या कीर्तन, भजन आणि प्रवचनांद्वारे त्यांनी भक्ती संप्रदायाचा मोठा प्रसार केला. शैक्षणिक आणि सामाजिक कार्याच्या माध्यमातून त्यांनी समाजाला नवसंजीवनी दिली. त्यांचा संकल्प होता, समाजातील प्रत्येक घटकाने भक्तिमार्गात सहभागी व्हावं. श्री संत वामनभाऊंनी ठरवलं की आता गडाच्या पंचक्रोशीतील लोकांच्या मदतीने एक मोठा सप्ताह आणि यज्ञ आयोजित करूया. त्यांनी गावोगाव जाऊन भिक्षा मागितली. त्यांना लोकांचा खूप चांगला प्रतिसाद मिळाला, कारण भाऊंवर लोकांची श्रद्धा होती. पण त्या काळात दुष्काळ होता. लोक म्हणाले, भाऊ, दुष्काळ आहे, सप्ताह कसा होईल? पण वामनभाऊंनी त्यांना दिलासा दिला, काळजी करू नका, निसर्ग आपली साथ देईल. आणि खरंच निसर्गाने भरभरून दिलं. खूप मोठं अन्नधान्य जमा झालं. नंतर भिक्षेसाठी श्री संत वामनभाऊ एका मोठ्या साखर कारखानदाराकडे गेले, जो नामांकित आणि प्रतिष्ठित होता. वामनभाऊंना वाटलं की तो साखरेची मदत करेल, परंतु त्याने मदत करण्यास नकार दिला. भाऊंनी विनंती केली, ही साखर मला खायची नाही, गोरगरिबांसाठी आहे, सप्ताहासाठी आहे. तरीही त्याने मदत नाकारली. भाऊ गडावर निराश होऊन परत आले. पण त्या कारखानदाराच्या कारखान्याला काही वेळातच आग लागली. तो हादरला. त्याला जाणवलं की वामनभाऊंना मदत केल्यामुळेच हे घडलं असावं. तात्काळ तो गडावर जाऊन वामनभाऊंच्या पायांवर नतमस्तक झाला आणि माफी मागितली, जितकी साखर हवी तेवढी घेऊन जा, पण मला वाचवा. वामनभाऊंनी त्याला माफ केलं आणि म्हणाले, तू परत जा, सगळं ठीक होईल. आश्चर्य म्हणजे तो परत गेला तेव्हा त्याचा कारखाना जसाच्या तसाच होता, कुठलंही नुकसान झालं नव्हतं. त्या घटनेनंतर त्या कारखानदाराने मोठ्या प्रमाणात साखर सप्ताहासाठी दिली आणि तेव्हापासून त्या कारखान्यातील साखर भक्तीच्या कार्यासाठी सतत पुरवली जात आहे.
त्याचा व्यवसाय भरभराटीस आला आणि तो आजही चांगला चालतो आहे. संत वामनभाऊंनी जसं सांगितलं तसं घडलं आणि म्हणूनच त्यांच्या शब्दांना समाजात खूप महत्त्व होतं. अशा प्रकारे संत वामनभाऊ आणि भगवान बाबांचे कार्य आपल्या समाजात आजही प्रेरणादायी आहे. श्री संत कालिदास बाबा वारकरी या संताने केवळ प्रभुवाडगावाच नाही तर पंचक्रोशीमध्ये कीर्तनाच्या माध्यमातून, भजनाच्या माध्यमातून आणि शिक्षणाच्या माध्यमातून समाजाला एक अमूल्य संदेश देत आहेत. जसे तुकाराम महाराज असे म्हणतात की अनुभव आले अंगा ते या जगा देत असे व ते कीर्तनातून समाजाला सद्गुणांचे बीज पेरतात आणि प्रत्येकाच्या हृदयात श्रद्धेचा दीप उजळतात. त्यांच्या जीवनकार्याचे आजही लाखो भक्त स्मरण करतात आणि त्यांच्या आठवणींचे दर्शन घडवतात. आमच्या अनुभव संतांचे या यूट्यूब चॅनलवर अशा प्रेरणादायी कथा, संतांचे अनुभव आणि त्यांचे विचार शेअर करण्यात येतात. जर तुम्हाला या पवित्र अनुभवांचा लाभ घ्यायचा असेल तर आमच्या चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा. तुम्हाला आणखीन कोणत्या संतांची गोष्ट ऐकण्याची इच्छा आहे तर कमेंटमध्ये नक्कीच सांगा. धन्यवाद.